बारामतीमध्ये काल 2 मार्चला नमो महारोजगार मेळावा पार पडला. या रोजगार मेळाव्यामध्ये 45 हजारापेक्षा जास्त तरुणांना नोकऱ्या मिळतील असा दावा सरकारनं केलाय. 311 कंपन्या या रोजगार मेळाव्यात सहभाग घेणार आहेत. अशाच पद्धतीचे मेळावे राज्य सरकारनं नागपूर, लातूर आणि अहमदनगर इथं देखील भरवलेत. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात असे मेळावे घेण्याचा सरकारचा विचार आहे. मात्र या मेळाव्यांमधून खरंच तरुणांना नोकऱ्या मिळत आहेत का? आतापर्यंत झालेल्या मेळाव्यांमध्ये किती तरुणांना नोकऱ्या मिळाल्या आणि सरकार कशा पद्धतीनं हे मेळावे आयोजित करत आहे? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. राज्य सरकारचं कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्रालय हे मेळावे आयोजित करत आहे. हे मेळावे कुठे आयोजित होत आहेत, त्यासाठी कुठे नोंदणी करायची, या सगळ्याची माहिती rojgar.mahaswayam.gov.in या वेबसाईटवर देण्यात आली आहे. याशिवाय जिथे रोजगार मेळावा भरणार आहे तिथं थेट जाऊन देखील तुम्ही नोंदणी करू शकता. कोणत्या कंपन्या रोजगार मेळाव्यात सहभागी होणार आहेत, त्यांच्याकडे कशा प्रकारच्या आणि किती नोकऱ्या आहेत, त्यासाठी पात्रता काय आहे, या सगळ्यांची माहिती देखील महास्वयंच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या कंपन्यां जागा रिक्त आहेत हे देखील तुम्ही स्वयं पोर्टलवर पाहू शकता. विविध जिल्ह्यातील आणि शहरातील कंपन्यांशी समन्वय साधून हे मेळावे आयोजित केले जात आहेत. या मेळाव्यांच्या माध्यमातून सरकार नोकऱ्या उपलब्ध असलेल्या कंपन्या आणि नोकरीची गरज असलेले तरुण यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतोय. सरकारच्या या मेळाव्यांमध्ये engineers, medical, pharma, ITI, field sales executive, sales executive, credit assistant, fitter, turner, machinist, painter, carpenter, welder, draftsman या आणि अशा विविध पदांसाठी या मेळाव्यांमध्ये रोजगार उपलब्ध आहेत. 10वी 12वी पासून ते मास्टर्स डिग्री असलेल्या अशा सर्वच उमेदवारांना या मेळाव्यामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत. मेळाव्याच्या दिवशीच मुलाखती घेऊन त्याच दिवशी अनेकांना नियुक्तीपत्र देखील दिली जात आहेत. आतापर्यंत झालेल्या मेळाव्यांची माहिती घेतली तर 9 आणि 10 डिसेंबर 2023ला पार पडलेल्या नागपूरच्या नमो रोजगार मेळाव्यात 67,000 तरुणांनी नोंदणी केली होती. यापैकी 552 कंपन्यांनी 32,831 तरुणांच्या मुलाखती घेतल्या. यामधून 11,097 तरुणांना नोकऱ्या मिळाल्याची माहिती सरकारनं दिली आहे. Tech Mahindra, Mahindra and Mahindra, Reliance यासारख्या कंपन्या मेळाव्यांमध्ये सहभागी झाल्या. मेळाव्याच्या माध्यमातून 5 तरुणांना 10 लाख पर इयर पॅकेज मिळाल्याची माहिती कौशल्य विकास विभागाचे आयुक्त एन रामास्वामी यांनी दिली आहे. 23 आणि 24 फेब्रुवारी 2024ला लातूरमध्ये विभागीय नमो महारोजगार मेळावा पार पडला. या मेळाव्यात 208 खाजगी कंपन्यांनी सहभाग घेतला होता. मेळाव्यात 4,548 तरुणांना नोकऱ्या मिळाल्यात तर 7,897 तरुण निवडीच्या पुढच्या टप्प्यावर पोहोचलेत. 28 आणि 29 फेब्रुवारीला नगरमध्ये पार पडलेल्या मेळाव्यासाठी 64,000 तरुणांनी नोंदणी केली होती, तर 302 पेक्षा जास्त कंपन्या या मेळाव्यात सहभागी झाल्या होत्या. या मेळाव्यातून 10,000 पेक्षा जास्त तरुणांना नोकरी मिळाल्याचा दावा जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केलेला आहे. त्यानंतर आज आणि उद्या म्हणजे 2 आणि 3 मार्चला नमो महारोजगार मेळावा बारामतीमध्ये पार पडलाय. पुणे, सातारा, सांगली, नगर या परिसरातील तरुण या मेळाव्यात सहभागी होणार आहेत.
या मेळाव्यासाठी 14,000हून अधिक युवकांनी नोंदणी केलेली आहे. ऑनलाईन नोंदणी न करणाऱ्या युवकांना जागेवर आल्यानंतर देखील या मेळाव्यात सहभागी होता येणार असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. सरकार आयोजित करत असलेले मेळावे विरोधकांच्या टीकेपासून दूर राहिलेले नाहीयेत. नमो रोजगार मेळावा म्हणजे बेरोजगारांची दिशाभूल असल्याची टीका शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. बारामतीला झालेल्या या मेळाव्यात किती लोकांना किती पगाराच्या कायमस्वरूपी नोकऱ्या मिळाल्यात हे सरकारनं जाहीर केलेलं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 45,000 नोकऱ्या दिल्या जाणार असल्या तरी त्यापैकी 36,000 नोकऱ्या या ट्रेनी स्वरूपाच्या आहेत. या मेळाव्यात 400 कंपन्या सहभागी झाल्याची आवई उठवण्यात आली असली तरी फक्त 9 कंपन्यांनी त्यांच्या वेबसाईटवर या मेळाव्याची जाहिरात केली आहे. त्यामुळे उर्वरित 391 कंपन्या खरोखर सहभागी झाल्या होत्या का की त्यांनी फक्त दिखावा केला याबाबत स्पष्टता येत नाही, असं देखील आव्हाडांनी म्हटलंय. एकीकडे खासगी आस्थापनांमध्ये भरतीसाठी मेळाव्यांचे आयोजन करण्यात येत असतानाच सरकारी नोकऱ्यांचा अनुशेष भरण्याबाबत सरकारमधील एकही मंत्री बोलत का नाही अशी टीका आव्हाड यांनी केली आहे. आम आदमी पक्षाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष विजय कुंभार यांनी देखील असाच आरोप केलेला आहे. मेळाव्यांमध्ये सहभागी असलेल्या कंपन्यांपैकी भोसरीतील लिग्मस प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी 15,000 प्रशिक्षित पदं भरणार आहे. बारामतीची GILES private limited ही कंपनी 1,000 ट्रेनी पदं भरणार आहे. तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात ट्रेनी उमेदवार घेणाऱ्या या दोन्ही कंपन्यांबाबत इंटरनेटवर काही माहिती सापडली नाही. कदाचित स्पेलिंग मिस्टेक असू शकते. रोजगार मेळाव्यात नाव घेतलेली GILES private limited ही इंटरनेटवर GILS private limited या नावानं सापडली आहे. आश्चर्य म्हणजे या कंपनीच्या सर्व 9 महिला आणि पुरुष संचालकांची नावं डी विल्यमसन आहेत असे आरोप विजय कुंभार यांनी केलेत. BolBhiduनं जेव्हा हे आरोप तपासून पाहिले तेव्हा GILS private limited नावाने एक कंपनी सापडली जिचे सर्व 9 संचालक डी विल्यमसन नावाचे आहेत. तर LIGMS India private limited ही कंपनी हाऊसकीपिंग, सिक्युरिटी आणि लेबर सर्व्हिसेसमध्ये काम करत असल्याचं आढळून आलंय. काही संशयास्पद कंपन्या व्यतिरिक्त Bharat Forge, Kalyani Forge, Tata Motors Passenger Vehicle Limited, Exide Industries Limited, Navneet Education Limited, BVG India Group यासारख्या अनेक विश्वसनीय कंपन्या देखील मेळाव्यामध्ये सहभागी होत आहेत. त्यामुळं तरुण कंपन्यांची बॅकग्राऊंड चेक करून अशा कंपन्यांमध्ये अर्ज करू शकतात. नमो महारोजगार मेळाव्यामधून तुमच्यापैकी कोणी नोकरीला लागलाय का? तुमचा अनुभव कसा राहिलाय हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.